एक तर पैशावाला आहे म्हणजे संपत्ती, आज न सुद्धा पैसे, आणि इमानदार आहे. संपत्ती आहे, पैसे आज न सुद्धा, पण स्थायी संपत्ती आहे, पण इमानदार आहे, त्याची पत आहे. कबीर इमानदार आहेत, त्यांची बायको इमानदार आहे, पण संपत्ती नाही ना, त्याच्यामुळे पत्नी. पण कोणाला शेजाऱ्या पाजाऱ्याला मागाव, वैराग्य तो त्याग सांगतोय. दुकानदार होता असं, त्याची कडी वाजली रात्रीच्या 11 वाजता. कोण? मी कबीराची पत्नी आहे. काय आमच्याकडे एवढ्या रात्री? आमच्याकडे 4 वारकरी आलेत. मग आम्हाला काय सांगायला? त्या दुकानदाराचं नाव होतं तुळशीदास नावाचा वाणी, वाणी होता तो, त्याचं नाव होतं तुळशीदास. दादा 4 वारकऱ्यापुरता शिदा द्या, तुमचे पैसे आम्ही फेडू. नाही भेटणार, निघा इथून. वट्याच्या खाली उतरली, पुन्हा लक्षात आलं मालकाला होकार दिलाय, याचेच पाय धरू. पुन्हा कडी वाजली. ते दुकानदार रागवलो दादा, आणि त्यानं कडी उघडली आणि कंदाच्या उजेडात कबीराची बायको पाहिली. दत्ताबाबा किती सुंदर होती सांगू. पौर्णिमेच्या दिवशी कबीराची बायको रस्त्याला आल्यावर चंद्र ढगाच्या अडंगी जात होता. इतकी सुंदर होती, इतकी सुंदर. निशापती भयो तेजो हो, शीतलो प्रकाशो भयः, यत कामिनी सौंदर्यानाम अंबरांस्ततेवच. अंबर म्हणजे आकाश, ढग, ढगाच्या अडंगी जात होता. इतकी सुंदर, इतकी सुंदर बायको कबीराची. तिचा सौंदर्यातला चेहरा रात्रीच्या 11:15 वाजता पाहिल्यावर याच्या पोटातला रावण जागा झाला. विकार जागे झाली, काम जागा झाला, वासना जागी झाली. आणि तिच्या मुखारविंदातून एक शब्द पडला, दादा तुम्ही सांगताल ते काम करील, पण 4 माणसापुरता शिदा द्या. याचा अर्थ धुनी धुईल, सडा टाकीन, सारवण करील, भांडे करील, शेतातलं काम करील. पण दुकानदार हा 2 पैसे जवळ असल्यामुळं शिल्लक शहाणा होता.
त्या दुकानदारानं गठुडं बांधलं आणि समोर टेकलं, घेऊन जा. गठुडं उचलल्याच्या नंतर गुरुजी काय म्हणला दुकानदार, ए तुला माहिती आहे तू काय म्हटलीस तर? हो दादा, तुम्ही सांगताल ते काम करीन, सांगताल ते काम करीन, याचा अर्थ तुला 2 तासाकरता माझी दाशी व्हावं लागेल. दाशी शब्द त्यानं वापरला नाही, तो वेगळा शब्द आहे, पण माय मावल्या पुढे बसल्या असल्यामुळे मी तो शब्द वापरत नाही, माफी असावी मला. कमरेच्या बगलात घेतलेलं गठुडं, हातातलं फुल खाली निष्ठावा, गळ्यातल्या हाराचं, तसं अल्लादी ते गठुडं खाली टेकलं. कसं गठुडं न्यावा? जीवनभर नवऱ्यानं विटेवरच्या मालकाचं भजन केलंय, काशीतल्या मालकाचं भजन केलंय, रामप्रभूचं भजन केलंय, आणि निष्ठावंत वारकऱ्याला मी त्याची लेकरासारखी सेवा केली. असं पवित्र शरीर 4 माणसाच्या शिद्यापुरतं दुकानदाराला इकावा, काय वाटलं असेल त्या बाईला? बाईने विचार केला, आपण जर हे नाही हो म्हणावं तर वारकरी उपाशी जाते. येते रात्री 1 वाजता, रात्रीच्या 1 वाजता अगा निशापती ढळ जाय, तै उरलिया निशेची सोय, तै कामासक्त पूर्ण पाहाय आपुलिया. वाचा कथा कल्पतरू लक्षात येईल तुमच्या, वाजा भक्त चरित्र लक्षात येईल तुमच्या, वाजा अधिकारी संतांचं काव्य लक्षात येईल तुमच्या. येते मी. चंद्र मध्यानाला ढळला, ही 12च्या पुढचा प्रसंग येते तुमच्याकडे. घरी आल्या, घरी आल्याबरोबर पायाचा आवाज लक्षात आला. हुशार माणसं असते. तुम्हाला एक सांगू, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मी किती गाड्या बदलल्या असतील तो भाग सोडून द्या. आमच्या दारातून किती रात्रभरात गाड्या जात असतील रणजित काका, तोही भाग सोडून द्या. आता 2-4 वर्षापासून माझ्याकडे एक ड्रायव्हर आहे ब्राह्मण गावचा, त्यांच्या गावाला एक निष्ठावंत वारकरी होऊन गेले, वामन बाबा म्हणून. त्यांनी भीमशिम बाबांच्या काळात एक सप्ताह केलता मोरेगावला, गावचा ड्रायव्हर आहे माझ्याकडे, तर त्यालाही माहिती आहे. माझी आई अलीकडच्या घरात झोपलेली असल्याच्या नंतर गाडीचा आवाज आल्याबरोबर लक्षात येते, माय माय म्हणतो मी तिला, माझ्या माईच्या लगेच लक्षात येते बाळूची गाडी आली.
आत्ताची सर्वसामान्य सामान्य स्त्री, आताचा काळ सोडून द्या, पण मागचा काळ शेतात काम करणारी माऊली, तिच्या लक्षात येते आपल्या मुलाचीच गाडी आहे. तर कबीर किती हुशार असतील, कबीराची बायको सुद्धा बुवा किती हुशार असेल. पावलाचे संवेदना लक्षात आल्याबरोबर पत्नी आली वाटते, भजनातून उठले आणि पलीकडच्या घरात आलीस? होय. आणला शिदा? होय. कोणी दिला? तुलसीदास नावाची वाणी. वा वा, देव त्याचं भलं करो. तिनं सांगितलं फुकट नाही द्यायला, काय देणार आहेस त्याला? बोलता येईल का दत्ता बाबा? नवऱ्यानं विचारलं काय देणार आहेस तू त्याला? अंतकरणातून उबाळा दाटून आला, पण आपण रडल्याच्या नंतर हे निघून जातील वारकरी, म्हणून पदराचा बोळा तोंडात घातला. कबीराने विचारलं काय दिलंस त्याला? शरीर 2 घंट्या करता इकले, पवित्र शरीर 2 घंट्या करता त्याला इकले. ठीक आहे, आवर. दुकानापुस्तर गेली, वापस आली. पाऊस बारीक बारीक चालू होता, अंगावरचं पातळ भिजलं होतं, साडी लुगडं भिजलं होतं. कबीराने सांगितलं दुसरं नेस, वैराग्य तो त्याग करतोय, दुसरं नेसलं. तिने सांगितलं मालक दुसरं नेसल्याच्या नंतर पाऊस चालू आहे, भिजणार नाही का? तू नेसत खरं. दुसरं पातळ नेसलं, कबीरानं बायको खांद्यावर घेतली आणि तिच्या अंगावर वाकळ टाकली आणि दुकानदाराच्या वाट्यावर नेऊन टेकलं. वाकळ काढून घेतली. प्रिये, मी ज्या मालकाचं भजन करतो, मी वारकरी आहे. कबीर जातीनं मुसलमान आहे, पण वारकरी आहे. कबीर मोमीन लतीफ मुसलमान, शेना नावी जान विष्णुदास. आपल्या संप्रदायात जातीचा संबंध आहे. चांगलं वागणारी कबीर. अहो त्यांनी शेला इनल्यावर तो शेला भजन करीत होता. ठाई ठाई सेल्यावरती दिसे राम नाम ग. हे शपक पुरावा आहे, गाथ्यातलं नाही. कबीराचे मागी विनू लागे शेला, हा संत वाङ्मयाचा पुरावा, संतांचा पुरावा. वट्यावर टेकलं, वाकळ खांद्यावर घेतली. जीवनभर तू माझ्या पाया पडलीस, पण आता मी तुला हात जोडतो. ज्यांना आपल्या वारकऱ्याला जीव घालण्यासाठी शिदा दिलाय त्याला 2 तासाकरता मी समज येतो मी. काय वाटलं असेल त्या कबीराला, काय वाटलं असेल?
कडी वाजल्याबरोबर त्या दुकानदारानं दार उघडलं, कल्लाच्या प्रकाशात कबीराची पत्नी पाहिली. चंद्राच्या प्रकाशाला लाजवील असं तेज होतं तिचं. अगा दंत पंगती झळकती, इतकी सुंदर होती. पण दत्ताबाबा, बाई गरीबाची असो श्रीमंताची असो, मान मर्यादा इज्जत सगळ्याला सारखी, ती कोण्याही जातीची.